जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गतिमान विकासात्मक कामाला प्राधान्य. सीईओ कार्तिकेयन एस. kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची पुणे येथे बदली झाली असून त्यांच्या जागी कार्तिकेयन एस हे आज बुधवारी रुजू झाले. मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. जिल्हा परिषदच्या माध्यमातून चांगले आणि जलद विकासात्मक काम होण्यासाठी विभाग प्रमुखांची मीटिंग घेऊन योग्य त्या सूचना केल्याचे कार्तिकेयन एस यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले,
मी कार्तिकेयन आहेत. मी 2020 बॅच IAS officer आहेत. मी आज CEO जिल्हा परिषद kolhapur म्हणून मी पदभार स्वीकारलेली आहेत. आज रोजी 20 मार्च 2024ला मी पूर्ण डिपार्टमेंटचा आढावा घेतलेली आहेत. HOD मीटिंगसुद्धा घेतलेली आहे. आणि नेमकीच सांगायचे म्हणजे प्रत्येक विभागाने खूप छान ऑलरेडी काम केलेली आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या प्रत्येक मुद्द्यावर kolhapur जवळपास सर्वात आधी आहे. यामुळे मला खूप छान वाटलेली आहेत. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ऑलरेडी kolhapur एक ऐतिहासिक डिस्ट्रिक्ट आहे. अजून मला इतिहास बनवायचा आहे kolhapurमध्ये आणि माझा फोकस प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये असणार आणि प्रत्येक डिपार्टमेंटमधून नवीन काही घेऊ शकतो लोकांना आणि लोकांना तशा पद्धतीनं विकास पाहिजे तशा पद्धतीनं विकास मी द्यायला प्रयत्न करतो. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तशा पद्धतीने लोकांना विकास हवे आहेत त्याच विकास मी त्यांना पोहोचायचे. त्यामुळे या उद्देशासाठी मी चांगल्या पद्धतीने अवेअरनेस क्रिएट करणार आहेत की लोकांच्या विविध विभागांच्या योजनाच्या बद्दल, विविध विभागाच्या पॉलिसीच्या बद्दल अवेअरनेस क्रिएट करून आणि मी एम्पॉवरमेंट क्रिएट करायचं मला की लोकांना माहिती असायला पाहिजे की जेणे लोकांना माहिती असायला पाहिजे की काय चालू आहेत म्हणून त्या पद्धतीने त्यांना माहिती पोहोचून आणि त्यांना मी विकासाचा भाग करणार. खूप महत्त्वाचं म्हणजे कर्मचारीच्या, शिक्षकच्या, सगळ्यांच्या अटेंडन्सच्या बद्दल येऊन मी HOD मीटिंगमध्ये सगळ्यात पहिला मुद्दा हाच विचारला की सध्या अटेंडन्स म्हणजे ऑफिसचं टायमिंग काय आहे म्हणून 9:15 म्हणजे 9:45पासून 6:15पर्यंत. आणि मी त्यांना असं सांगितलं आहे की या सर्क्युलरसुद्धा मी आता काढणार आहोत की ऑफिस टायमिंग सरळ केलेली म्हणजे कायम ठेवलेली आहेत आणि मी आता बायोमेट्रिक जे काही राबवलेली आहेत आधी ते बायोमेट्रिक स्ट्रिक्टली मी वापरणार आहोत आणि ज्यांनी म्हणजे 2 दिवसच्या आधी 15 मिनिट लेट आलेली आहे त्यांच्या 1 CL 2 CL cut करणार आहे. तशा पद्धतीनं मी आता सर्क्युलर काढणार आहोत. आणि फक्त हे जिल्हा परिषदच्या कर्मचारीच्या नाही आणि पूर्ण शाळाच्या जे काही शिक्षक आहेत पूर्ण अटेंडन्स सिस्टम मी राबवणार आहे आता सध्या. आता आमच्या HODच्या मीटिंग झाल्यानंतर 3 निर्णय घेतला. एक अटेंडन्सच्या बद्दल, एक अटेंडन्स कंपल्सरी केलेली आहे फक्त आमच्या कर्मचारीच्या नाही, शाळेच्या शाळाचा कर्मचारी आणि शिक्षकच्याबद्दल. दुसरा निर्णय असा घेतला आहे की लोकांना म्हणजे HODला फील्डवर काय चालू आहे ते माहिती असायला पाहिजे. त्यासाठी बुधवारी आणि गुरुवारी 100% कंपल्सरी फील्डवर जायच्या ऑर्डर मी काढलेली आहेत, जेणेकरून जे जाऊन बघतात, बघू शकतात की काय चालू आहेत म्हणून, नेमकी काय चालू आहेत म्हणून. तो कंपल्सरी बुधवारी गुरुवारी फील्डमध्येच असायला पाहिजे. बुधवारी काहीतरी VC आला तर मंगळवारी. तर प्रत्येक आठवड्यामध्ये 2 दिवस फील्डमध्येच असायला पाहिजे. सोमवारी आणि शुक्रवारी व्हिजिटर्स घेण्यासाठी इथे थांबू शकतात, पण 2 दिवस कंपल्सरी फील्डमध्येच असायला पाहिजे. हे दुसरा निर्णय आहे. तिसरा निर्णय अशा आहेत की का कोणत्या विषयी विचारला होता तुम्ही? हां, फाईलच्या. हां, मी तिसरा निर्णय असा घेतला आहे की जिल्हा परिषद एक व्हीलसारखे आहेत आणि व्हील टर्न करायलाच पाहिजे. म्हणजे कुठेही परिस्थितीमध्ये एक व्यक्तीकडे 2 दिवसच्या वरी एक फाईल नसायला पाहिजे. तशा निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे ते एदर निर्णय घेऊन पुढे पाठवायचे, काहीतरी दुरुस्ती असेल तर दुरुस्ती पूर्तता करण्यासाठी मागे पाठवायचे. एक टेबलमध्ये 2 दिवसच्या वरी फाईल नसायलाच पाहिजे, अशा मी सर्क्युलर काढलेली आहेत. अशा पद्धतीने 3 निर्णय मी आज HOD meeting संपल्यानंतर घेतलेली आहे.
Newsmarathi24साठी कॅमेरामन विवेक कवाळेसह सुरेश पाटील, kolhapur.